वणी विधानसभा मतदार संघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राजू निमसटकर यांच्या प्रचारासाठी हे कलापथक प्रत्येक ठिकाणी आपले कार्यक्रम सादर करत आहे.
किनारा देकर के मारेगा. सुनो ये मछलियों, तुमको ये चारा देकर मारेगा. गलत फहमी में मत रहना कि अच्छे दिन भी आएंगे. बड़ा ही शातिर दुश्मन है, सहारा देकर मारेगा. म्हणून जे आपले निमसटकर दादा उमेदवार आहे त्यांच्यासाठी एक गीत गातोय, दोन लाईन जस्ट आता लिहिलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीसाठी हो भाऊ, इको आहे का? इको असं टाका थोडस याला. Eco eco eco. Vanchit Bahujan आघाडीसाठी आले कसून या कंबर, आले कसून या कंबर. देऊ निवडून, देऊ निवडून आता निवडून राजू भाऊ निमसटकर. देऊ निवडून आता निवडून राजू भाऊ निमसटकर. देऊ निवडून आता निवडून राजू भाऊ निमसटकर. गीताची पहिली मात, बहुजनाच्या हितासाठी सदा राही तो आमच्या पाठी. बहुजनाच्या हितासाठी सदा राही तो आमच्या पाठी. विकास करेल बहुजनाचा, विकास करेल बहुजनाचा, असा नेता एक नंबर आहे, नेता एक नंबर. देऊ निवडून आता निवडून राजू भाऊ निमसटकर. देऊ निवडून आता निवडून राजू भाऊ निमसटकर. गीताची दुसरी मात, एस सी एस टी ओबीसीला नेता दमदार लाभला. राजू भाऊ आलेले आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या एकदा. आपला वंचितचे उमेदवार आहे, ते वेळात वेळ काढून आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहे. जस्ट आता लिहिलेलं आहे तुमच्या आगमनासाठी गीत मी जस्ट लिहिलेलं आहे आणि आपल्या मनात नवीनच सादर करतोय. एस सी एस टी ओबीसीला नेता दमदार लाभला.
एस सी एस टी ला नेता दमदार लावला. मग विरोधकांची यांच्या नावाने, विरोधकांची यांच्या नावाने फाटली रे तर तर, आता फाटली रे तर तर. मग देऊ निवडून आता निवडून, देऊ निवडून आता निवडून राजू भाऊ निमसटकर. देऊ निवडून आता निवडून राजू भाऊ निमसटकर. वंचित बहुजन आघाडीसाठी, वंचित बहुजन आघाडीसाठी आले कसून या कंबर, आले कसून या कंबर. मग देऊ निवडून देणार की नाही? निवडून निवडून देणार की नाही? कोण कोण देणार? हात वरती करा, हात वरती करा, कारण तो व्हिडिओ होत आहे तुमच्या गाण्याचा. देऊ निवडून, देऊ निवडून राजू भाऊ निमसटकर. देऊ निवडून आता.